नमस्कार, मी प्रदीप मुर्मे. आज आपल्यासोबत भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष शेषराव ममाळे सर आहेत. श्री ममाळे सर हे भाजपचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर व भाजपचे युवा नेते Arvind Patil Nilangekar यांचे अत्यंत निकटवर्ती म्हणून ओळखले जातात. सध्या निलंगा नगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये ममाळे सर हे अत्यंत सक्रिय आहेत. याच पार्श्वभूमीवर आज आपण ममाळे सरांशी संवाद साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
सर, सध्या निलंगा नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि ही जी काही रणधुमाळी आहे सध्या सुरू आहे आणि तुम्ही या प्रचारामध्ये अत्यंत सक्रिय आहात आणि आपण भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आहात, तर नेमकं काय सांगाल सर आम्हाला ह्या रणधुमाळीबद्दल?
नमस्कार सर, आपण या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये माझी मुलाखत घेण्यासाठी आला त्याबद्दल आपल्या सर दोघांचंही या ठिकाणी मनपूर्वक मी आभार मानतो.
धन्यवाद.
सर, ही लोकशाहीचा उत्सव आहे आणि हा जो उत्सव आहे हा उत्सव अतिशय म्हणजे ग्रामीण भागातून कार्यकर्ता निर्माण करणारा का उद्याचा भविष्याचा देशाचा राज्यकर्ता तयार करणारा ही निवडणूक आहे, करणारी ही निवडणूक आहे. ही निवडणूक गेली 4 वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होती, परंतु 4 वर्षाचा गॅप पडल्यानंतर 8 वर्षानंतर 9 वर्षानंतर ही स्थानिक स्वराज्य संस्थे निवडणूक ही चालू झालेली आहे.
बरोबर.
त्यामुळे नवीन युवकांना की ज्यांना देशासाठी, समाजासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या तालुक्यासाठी जे काही सामाजिक राजकीय जे काम करायचं आहे त्या काम करण्याची संधी या निवडणुकीच्या माध्यमातून नवीन युवकाला मिळणार आहे. त्यामुळं या निवडणुकीसाठी मुळं मला उलट आनंदच होतोय आणि या आनंदी आहे.
सर, लातूर जिल्ह्याच्या राजकीय पटलावर आपण माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर आणि भाजप युवा नेते Arvind Patil Nilangekar यांचे अत्यंत निकटवर्ती म्हणून ओळखले जातात. तर नेमकं हे जे काही उभय नेते आहेत या नेत्यांचं काय वेगळेपण आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला? फार जवळून तुम्ही या नेत्यांना मागील अनेक वर्षापासून पाहत आहात, काय सांगाल आम्हाला?
खरं सांगायचं सर, सांगतो की युवा नेते अरविंद भाऊ पाटलाबद्दल सांगायचं झालं एका वाक्यात, त्याग आणि समर्पण हे त्यांचं सर्वात महत्त्वाचं त्यांचं एक ह्याच्यातलं हे आहे. कारण त्यांनी जे केलेलं राजकारणातलं त्याग आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सत्तेच्या ठिकाणी बसवण्यासाठी जे त्यांनी जी केली धडपड आहे, समर्पण आहे पक्षाच्या वाढीसाठी आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सत्तास्थानी बसवण्यासाठी केलेलं समर्पण आणि त्याग हे अत्यंत हे दोन महत्त्वाचे गुण युवा नेते अरविंद पाटलामध्ये आम्हाला बघायला मिळाले आहेत. आता आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर सर बोलायचं झालं, अतिशय धाडसी, अतिशय मुत्सद्दी, सर्वसामान्यांना सोबत घेऊन की ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन स्वराज्यातून सुराज्य निर्माण केलं आणि एवढ्या मोठ्या सत्तेला विरोध केला आणि एक राजा म्हणून ते स्थापित झाले. त्याच पद्धतीनं आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी देखील या निलंगा मतदारसंघातील असतील, लातूर जिल्ह्यातील असतील, सर्व जाती धर्माच्या युवकांना सोबत घेऊन या ठिकाणी समाजकारण, राजकारण चांगल्या पद्धतीनं करतात. अतिशय चांगले एक समाजसेवक, राज्यकर्ते, अभ्यासू व्यक्तिमत्व हे भैयासाहेब मला सांगावं असं वाटतं.
तर निलंगा नगरपालिकेची जी काही निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने जी उमेदवारी देण्यात आलेली आहे, सोशल इंजिनिअरिंगचा विचार करून उमेदवारी देण्यात आली अशा प्रकारचा दावा भारतीय जनता पार्टीच्या गोटातून केला जातो. तर याकडे कसे पाहता, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
बरोबर आहे सर, की सोशल इंजिनिअरिंगचा उपयोग करून किंवा त्याचा अभ्यास करून की आपण पाहतो, कारण या निवडणुकीमध्ये किंवा कुठल्याही निवडणुकीमध्ये आपण पाहत असताना की प्रत्येक समाजाला, प्रत्येक समाज घटकाच्या व्यक्तीला या सत्तेमध्ये वाटा मिळाला पाहिजे, त्याला देखील लोकप्रतिनिधी होता आलं पाहिजे, लोकप्रतिनिधी त्याला समाजसेवा करता आली पाहिजे. हे डोक्यात ठेवून आदरणीय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी, युवा नेते अरुण पाटील निलंगेकर साहेबांनी की या निलंगा शहरातील सर्व जाती धर्माच्या युवकांना एकत्रित करून त्यांना या निवडणुकीमध्ये संधी दिलेली आहे. म्हणून म्हणतो की सोशल इंजिनिअरिंगचं काम हे चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे.
सर, मॅनेजमेंट गुरु म्हणजे अर्थातच छोटू पाटील म्हणजेच युवा नेते Arvind Patil Nilangekar. आता निलंगा नगरपालिकेची ही जी काही निवडणूक आहे, तर या निवडणुकीचे जे काही सूत्र आहेत Arvind Patil Nilangekar यांनी आपल्या हाती घेतल्याचं दिसत आहे, तर याकडे कसे पाहता, काय सांगाल तुम्ही आम्हाला याबद्दल?
तर आता आमचं म्हणणं असं आहे की 2009च्या नंतर 2014 पासून तुम्ही पाहिलं असाल की निलंगा मतदारसंघामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या मार्केट कमिटीच्या असतील, ग्रामपंचायतीच्या असतील, पंचायत समितीच्या असतील, लोकसभेच्या असतील, विधानसभेच्या असतील, या सगळ्या निवडणुकीमध्ये मॅनेजमेंट गुरु अरविंद भाऊ पाटील निलंगेकर साहेबांनीच या ठिकाणी नेतृत्व केलं आहे. त्यांनी सगळं नियोजन, निवडणुकीचं नियोजन केलं आहे. म्हणून आदरणीय माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांना पूर्ण मराठवाड्याभर पक्षाचं काम करायला त्यांना संधी मिळालेली आहे. कारण इथं छोटू भैयाने अतिशय चांगल्या पद्धतीने काम केल्यामुळं त्याने इथं की मोठ्या साहेबाला म्हणजे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबाला पूर्ण मराठवाड्याभर फिरून भारतीय जनता पार्टीचं काम करण्याचं किंवा निवडणुकीमध्ये कॅम्पेन करण्याची संधी आज मिळाल्यावर पाहतोय.
बरोबर बरोबर
त्यामुळं छोटू भैयाचं जे नियोजन आहे हे अतिशय चांगलं नियोजन आहे. त्यामुळं छोटू भैयाचं नियोजन म्हणजे यशाचं गमक आहे. मी असं म्हणून ज्यावेळेस छोटू भैया एखाद्या निवडणुकीत हातासूत्र घेतात त्यावेळेस आम्हाला कार्यकर्ता असं वाटतं की याच्यामध्ये आम्हाला यश निश्चित आहे.
छोटू पाटील म्हणजे यश, यश म्हणजे छोटू पाटील, अशा पद्धतीची एक खात्री सर्वसामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये आहे सर.
सर, आपण जर समजा भाजपची जी काही आता जी काही उमेदवारी आहे त्या उमेदवारीवर आपण जर नजर फिरवली तर आपल्या लक्षात येतं की अनेक जे काही नवीन जे काही चेहरे आहेत, नवीन चेहऱ्यांना भारतीय जनता पार्टीने संधी दिली, तर याच्या मागचं नेमकं काय कारण आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर काय असतं बघा, प्रत्येक 10 वर्षाला 15 वर्षाला राजकारणावर नवीन पिढी येत जाते. तर आपण पाहिलं की गेल्या जर 4 वर्षापूर्वी निवडणूक झाली असती तर त्या काळामध्ये नवीन पिढी आली असती. आता 10 वर्षाचा गॅप पडलाय, मग 10 वर्षाच्या गॅपमध्ये काही नवीन कार्यकर्ते, नवीन कार्यकर्त्याला पक्षाला जोडले, नवीन कार्यकर्त्यांनी काम केलं, त्यामुळं नवीन कार्यकर्त्याला देखील संधी देणं अत्यंत गरजेचं आहे. हे डोक्यात ठेवून जे कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने काम करतात अशा सर्व कार्यकर्त्यांना संधी दिलेली आहे. आणि जे जुने जुने नगरसेवक आहेत त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. बाळासाहेब शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय युवा नेते अरविंद भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय, मी असं म्हणेन, त्यांचे 5 वर्षाचा कार्यकाल आणि हा 4 वर्षाचा कार्यकाल जर बघितला तर अतिशय चांगलं काम गेल्या कार्यकाळामध्ये नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील यांनी केलेलं आहे. परंतु बदल हे निसर्गाचा नियम आहे. नवीन कार्यकर्ता संधी मिळावी, नवीन कार्यकर्ता जोडला जावा, यासाठी नवीन कार्यकर्त्याला भैयासाहेबांनी संधी दिलेली आहे.
सर, आता निलंगा नगरपालिकेची निवडणूक म्हणजे अर्थातच शहराचा विकास, बरोबर?
हो सर.
तर त्या शहराच्या विकासाचं नेमकं भारतीय जनता पार्टीचं व्हिजन काय नेमकं? कारण काय संभाजीराव पाटील निलंगेकर असोत किंवा Arvind Patil Nilangekar असोत किंवा माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे असोत, ते सातत्याने असा दावा करतात की निलंगा शहरामध्ये मागील 5 वर्षामध्ये त्यांची सत्ता होती तुमची भारतीय जनता पार्टीची आणि त्यावेळेला प्रचंड विकास निधी आणल्याचा त्यांचा दावा आहे. मग आता नेमकं आता तुमचं विकासाचं काय व्हिजन आहे? आता विकास तर झालेला आहे, पण आता यापुढे आणखी विकासाचं काय व्हिजन आहे, काय सांगाल तुम्ही नेमकं?
तुला माहित असेल सर की जो विकासाचा रथ भैयासाहेब पालकमंत्री असताना युवा नेते Arvind Patil Nilangekar साहेब आणि जुन्या काळातले जे नगरसेवक नगरात असतील यांना विकासाचा जो गाडा आहे, जो विकासाचा रथ आहे, जिथं नेऊन उभा केलाय तिथून त्याला पुढं ओढण्याचं काम हे सगळे नवीन नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, हे सगळं भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली करत आहेत. आमचं विजन असं आहे. आता तुम्ही बघितलं असाल की ज्या वेळेस आपण 20 वर्षापूर्वीचा काळ आठवा आणि आजचा काळ आठवा, आपण बघतोय की ज्या वेळेस आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांच्या ताब्यामध्ये नगरपालिका आली त्यावेळेस आपण पाहत होतो की निलंगा शहरामध्ये 8 दिवसाला 10 दिवसाला पाणी येत होतं. या पाणी येत असताना व रस्त्यामध्ये पाईपलाईन फुटली म्हणून 8-8 दिवस 15-15 दिवस पाणी मिळत नव्हतं. अनेक अडचणी होत्या, कारण त्या काळात दादासाहेबांनी पाणी आणलं का 100% आणलं, पाणी चालू होतं का होतं, परंतु ती पाईपलाईन जुनी झाली होती. आणि 93 नंतर भूकंपानंतर निलंगा शहराचा विकास झाला, निलंगा शहर वाढलं. आता वाढीव लोकसंख्येच्या प्रमाणात पाण्याची गरज लक्षात घेऊन भैयासाहेबांनी खास बाब म्हणून त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे एक 100 कोटी एक प्रोजेक्ट या ठिकाणी 90 ते म्हणजे 100 कोटीचा प्रोजेक्ट या ठिकाणी भैयासाहेबांनी आणला. आणला ते आणला, भैयासाहेबांनी प्रोजेक्ट मंजूर. जुन्या काळात काय होतं, काँग्रेसवाल्यांनी या वर्षामध्ये मंजूर करायचं, दुसऱ्या पंचवार्षिकमध्ये त्याचं उद्घाटन करायचं, तिसऱ्या पंचवार्षिकमध्ये पूर्ण झालं तर झालं, नाही तर नाही झालं, असं राहायचं. परंतु भैयासाहेबाच्या नेतृत्वाखाली भैयासाहेबांनी पाणी पुरवठा जी योजना आहे ही योजना मंजूर करून आणली, मंजूर करून आणली, आणून ते वेळेमध्ये पूर्ण केली. आणि गेली 5 वर्ष झालं, 4 ते 5 वर्ष झालं निलंगा शहरातल्या लोकांना शुद्ध आणि मुबलक पाणी जेवढं पाहिजे तेवढं मिळतंय, हे मुदतीच्या आत आणि त्याच कार्यकालामध्ये मंजूर करणं, त्याच कार्यकालामध्ये काम पूर्ण करणं आणि पाणी देखील देणं हे फक्त भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये आणि भैयासाहेबाच्या नेतृत्वामुळे झालं. ही पहिली गोष्ट.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी सर, लोकांना काय लागतंय नगरपालिका म्हणजे काय की पाणी, स्वच्छता, आरोग्य, हा रस्ते, हा त्यांच्या मूलभूत गरजा आहे त्यांच्या.
रस्ते.
मग तुम्हाला मी सांगतो की ज्या वेळेस भैयासाहेब ह्या ताब्यात ही नगरपालिका आली त्यावेळेस भैयासाहेबाच्या नेतृत्वाखाली की आपल्या निलंगा शहरामध्ये तुम्हाला मी सांगतो की भूमाफिया होते की निलंगा शहरात जेवढे येणे झाले आमच्या भैयासाहेबाच्या अगोदर म्हणजे सत्ता याच्या अगोदर त्या काळातल्या कुठल्याही येणेमध्ये जे ओपन पेस होते की जे ओपन पेस मोकळा श्वास त्या त्या भागातल्या लहान मुलाला, वयोवृद्ध लोकाला किंवा धार्मिक सामाजिक कार्यक्रम करण्यासाठी ओपन पेस लागतं, हे ओपन पेस देखील त्या काळातल्या काँग्रेस राजवटीतल्या काळात लोकांनी विकून खाल्ली. पण भैयासाहेब ज्यावेळेस नगर भैयासाहेब सत्ता म्हणजे बाळासाहेब शिंगाडे जेव्हा नगराध्यक्ष झाले त्यावेळेस निलंगा शहरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 50 ते 60 ओपन पेस,
एवढे?
हां 50 ते 60 ओपन पेस या निलंगा शहरामध्ये होते की जे मोकळे होते ते कधीही भूमाफिया विकून खाल्ले असते. पण भैयासाहेबांनी ठरवलं की या निलंगा शहरामध्ये मोकळा श्वास लहान मुलाला घेता यावं, मुलाला बागडता यावं, खेळता यावं, वेगवेगळे कार्यक्रम घेता यावेत, यासाठी भैयासाहेबांनी पहिल्यांदा सांगितलं की जेवढे ओपन पेस आहेत त्या सगळ्या ओपन पेस निलंगा नगरपालिकेने ताब्यात घेतलं आणि त्याला कंपाऊंड केलं. त्यामुळं ती जमीन ते ओपन पेस आज नगरपालिकेच्या ताब्यात आहेत, त्यामुळे त्याचा विकास करता येत. म्हणजे असे वेगवेगळे छोटे छोटे काम आहेत, म्हणणार नाही की हे जे काम आहेत ना हे कामं निलंग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचे आहेत. आता अटल वाकवे की तिथं आपल्या निलंगा शहरामध्ये काहीच नव्हतं, बघायला काय नव्हतं, फिरायला काय नव्हतं, लोक जायला कुठं जावं लोकांना प्रश्न होता.
बरोबर
अशा काळामध्ये की नगराध्यक्ष साहेब असतील, नगरसेवक साहेब असतील, छोटू पाटलाच्या म्हणजे अरुण पाटलाच्या मार्गदर्शनाखाली ते अटल वाकवे तयार झालं. आज बघतो आपण सकाळी 100-200 लोक, संध्याकाळी 100-500 लोक ते फिरायला जातात. लहान लहान छोटे छोटे बालकं असतील, महिला असतील, फिरायला जातात. त्यामुळं त्यांचं जे आरोग्य आहे, आरोग्य सुदृढ राहतं. या अशा पद्धतीचं काम भैयासाहेबांनी केलं आहे की आज बघतो आपण निलंगा शहरामध्ये अनेक आपले बिल्डिंग शासकीय इमारती आज होत आहेत, हे आपण बघितलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला मी सांगतो आज सर सगळ्यात महत्त्वाचं काय असेल की निलंगा शहरामध्ये आज किमान 2000 घरकुलं, की ज्या माणसाला 70 स्वातंत्र्य, भारतात स्वातंत्र्य 75 वर्ष झाली, त्या 75 वर्षामध्ये अनेक लोकांना राहायला घर नव्हतं, परंतु या शासनाच्या माध्यमातून आज किमान 2000 लोकांना घरकुल चांगल्या पद्धतीचे आज घरकुल मिळालेत, शौचालय झालेत, आज कुठेही घाण तुम्हाला दिसत नाही. हे सगळं कसं होतं काय, तर भैयासाहेबाचं काम, भैयासाहेबाच्या नेतृत्वाखाली केलेलं नगरपालिकेचं काम, या कामामुळेच आपल्याला पाहायला मिळतं. आता दुसरी गोष्ट अशी आहे की आज आपण बघतोय की जुन्या काळामध्ये प्रत्येक मंदिरं उघड्यावर होती सर, की हनुमान जयंतीला तर भजन करायला जायचं म्हटलं की त्या जागरण दिवशी तर भजन करायला लोकांना जागा राहत नव्हती.
बरोबर बरोबर.
भैया साहेबांनी काय केलं असेल की या निलंगा शहरामध्ये जेवढे प्रत्येक जाती धर्माचे जे काही प्रार्थना स्थळ आहेत त्याला प्रत्येक ठिकाणी त्याला शासनाचा निधी देऊन, आमदार फंडाचा निधी देऊन त्या ठिकाणी सभागृह असेल, सभा मंडप असेल, मोठमोठे सभागृह भैयासाहेबांनी दिले. आज तुम्हाला मी सांगतो, औसेकर महाराजचं मठ आहे, एवढं मोठं मठ आहे, हे मठ भैयासाहेबांनी तिथे कोट्यावधी रुपये दिले.
आहे आहे बरोबर.
अहो आज बघा सांगतो, सगळ्यात गरीब कुठं असतील की दलितानंतर कुठं सगळ्यात गरीब समाज कुठं असेल तो मुस्लिम समाज आहे. मुस्लिम समाजाचे छोटे मोठे जर कार्यक्रम करायचे असतील तर मोठ्या मोठ्या सभागृहामध्ये लाख 1.5 लाख भाडं देऊ शकत नाहीत, त्यांचे लग्न असेल, कोणी विविध कार्यक्रम असतील, त्यासाठी भैयासाहेबांनी काय केलं, मुस्लिम समाजासाठी दोन या ठिकाणी, या दोन ठिकाणी या ठिकाणी सभागृह दिले. आज आपण बघतोय दादापूरमध्ये तुम्ही जावा, पिरपाळी तुम्ही जावा, प्रत्येक ठिकाणी, मी असं म्हणणार नाही भाजपचं जरी सरकार असलं, भाजपचं जरी आमदार असलं तरी देखील मुस्लिम समाजाला बरोबर घेऊन चालण्याचं काम भैयासाहेबांनी केले. भैया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा भैयासाहेबांनी इथं भव्य उभं केले. अण्णाभाऊ साठेंचा पुतळा इथं भैयासाहेब उभं करणार आहेत, त्याचबरोबर महात्मा बसवेश्वर पुतळा भैयासाहेब उभा करणार आहेत. अशा पद्धतीनं सर्व धर्माला सोबत घेऊन जाण्याचं काम केलंय. आज तुकाराम महाराजांचं मंदिर आहे, आज आपण सर आता बँक कॉलेज समोर तुम्ही बघता की त्या भागामध्ये कुठंच काय नव्हतं, छोटे छोटे ढवाजनाचे कार्यक्रम असतील, एंगेजमेंटचे कार्यक्रम असतील, लग्नाचा कार्यक्रम असेल, काही पाळण्याचा कार्यक्रम असेल, असे छोटे मोठे जर कार्यक्रम करायचे असेल तर आपल्या गरीब कुटुंबातल्या लोकांना त्याला खर्च परवडत नव्हतं, पण त्याला स्वस्तामध्ये हा त्याला कार्यक्रम करता यावं त्यासाठी आज 70 ते 80 लाखाचं संत तुकाराम महाराजांच्या ठिकाणी सभागृह झाले.
आहे आपल्याकडे. बरोबर.
तुमच्या ह्याच्यामध्ये पांचाळ कॉलनीमध्ये तसं झाले, महात्मा बसवेश्वर ह्याच्या ठिकाणी तसं झाले. त्याचबरोबर की प्रत्येक समाजात, लिंगायत समाज असेल, मारवाडी समाज असेल, बालाजी मंदिराचं काम झाले, माळी याच्यामध्ये माता लक्ष्मीचं मंदिराचं काम झाले.
बौद्धनगरमध्ये आज सभागृहाचं काम झालंय. या प्रत्येक समाजासाठी म्हणतो मी, प्रत्येक समाजासाठी भैयासाहेबांनी सभागृह दिलेलं आहे. म्हणजे हे सगळे कामं भैयासाहेब करत असताना आपल्या बघा, आपल्या भागाचा विकास होण्यासाठी काय केलं पाहिजे की आपल्या भागामध्ये काही उद्योग चालू केले पाहिजे, म्हणून भैयासाहेबांनी 12 वर्ष बंद पडलेला कारखाना, अंबुला सहकारी साखर कारखाना, भैयासाहेबांनी कारखाना सुरू झाला की त्याचं चलन निलंगा शहरात येईल आणि त्या चलनाच्या आधारे निलंगा शहराचा विकास होईल, म्हणून अंबुला कारखाना देखील 12 वर्ष बंद पडला कारखाना सक्षमपणे चालवण्याचं काम भैयासाहेबांनी केलेलं आहे.
बरोबर.
अशा वेगवेगळ्या पद्धतीनं भैयासाहेबांनी निलंगा शहराच्या विकासाच्या दृष्टीनं सातत्याने काम करतायत. भैयासाहेबाकडे एक विजन आहे निलंगा शहरासाठी, निलंगा शहरवासियासाठी आणि तमाम जनतेसाठी भैयासाहेब हे काम करत आहेत.
सर, निलंगे जे काही नगराध्यक्ष पद आहे हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी सुटलं आहे, त्यामुळे साहजिकच या निवडणुकीमध्ये कमालीची चुरस आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे जे काही नगराध्यक्ष पदाचे जे काही उमेदवार होते लवकर जाहीर झाले नाहीत, त्यामुळे आपण एक सस्पेन्स ठेवला होता आणि त्यामुळे असं वाटत होतं की युवा नेते Arvind Patil Nilangekar कदाचित उमेदवार राहतील काय, परंतु तसं झालं नाही. काय सांगाल नेमकं?
नाही नाही सर, तू आता मी सांगितलं की अरविंद भाऊ पाटलाकडे जर तुम्हाला सांगितलं एका वाक्यात जर त्यांचं वर्णन करायचं म्हटलं, मी सांगितलं की त्याग आणि समर्पण. असं आपण रामायण बघतो, रामायणामध्ये आपण बघतो.
पण राजकीय गोटामध्ये अशी चर्चा होती कदाचित Arvind Patil Nilangekar असतील असं वाटत होतं.
नाही, आता आमचं कार्यकर्त्याचं, निलंगेतील जनतेचं हे रास्त आहे, कारण की कार्यकर्ते म्हणा किंवा निलंग्यातील जनता म्हणा की त्यांच्या कार्यावर, त्यांच्यावर, त्यांच्या कर्तृत्वावर आणि त्यांनी केलेल्या आता त्यागावर सर्व जनता प्रेम करते. म्हणून सगळ्याच्या भावना होत्या की यावेळेस अरविंद पाटील निलंगेकर साहेबांनी निलंग्याच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवावी असं सगळ्याची इच्छा होती, 100% बरोबर आहे. परंतु विषय असा आहे की हे सगळं होत असताना की सस्पेन्स काहीच नव्हतं, सस्पेन्स काहीच नव्हतं की भैया साहेबांनी की या निलंगा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एक चांगला जाणकार, अभ्यासू, एक सुपरिचित, हा मनमिळाऊ, सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा एक कार्यकर्ता त्यांनी असावा एवढं भैयासाहेबांच्या डोक्यात होतं. भैयासाहेबांनी पक्षाच्या माध्यमातून पूर्ण निलंगा शहरामध्ये सर्वे केला, निलंगा शहरातील प्रत्येक स्तरातल्या लोकांनी चर्चा केली आणि चर्चा करून भैयासाहेबांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निश्चित केलेला आहे आणि तो उमेदवार अतिशय सक्षम, प्रभावी, बुद्धिजीवी आणि सर्व समाजाला घेऊन चालणारा, एवढं मला सांगा.
सर, तुमचे जे काही नगराध्यक्ष पदाचे जे काही उमेदवार आहेत संजय हलगरकर, हे अगदीच राजकारणामध्ये नवखे आहेत आणि राजकारणामध्ये एकदम त्यांची कोरी पाटी आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तसं असं म्हणता येणार नाही सर. मी असं म्हणेन की त्यांच्या घरात राजकीय वारसा आहेच. त्यांचे वडील माझ्या माहितीप्रमाणे भूविकास बँकेचे संचालक होते, आहे का नाही? ते त्यांच्या पहिल्यापासूनच त्यांचं डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांच्या राजकारणामध्ये त्यांच्या वडिलाचा सहभाग होता. ते देखील त्या सर्व निलंगा शहराच्या विकासाच्या ज्या ज्या विविध कार्यक्रम व्हायचे, सामाजिक धार्मिक कार्यक्रम व्हायचे, त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये संजूबा हलगरकरचा सहभाग राहायचा. आता सगळेच माणसं पुढं असतं असं नाही, काही माणसं पाठीमागे राहून देखील एखाद्या चळवळ करतात.
बरोबर
त्या पद्धतीने संजीव हलगरकर सातत्याने आमच्या बरोबर होते. प्रत्येक निवडणुकीत त्यांना आम्हाला मदत केलेली आहे, त्यामुळे त्यांना संधी दिलेली आहे.
सर, आपण पालिकेच्या या निवडणुकीच्या प्रचारामध्ये अतिशय सक्रिय आहात, तर नेमकं सध्या मतदारांचा नेमकं तुम्हाला प्रतिसाद कसा आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर, आम्ही आता पूर्ण शहरामध्ये फिरत असताना सर्व स्तरातून आपला निलंगा शहराचा त्या विकासाच्या दृष्टीने विचार केला तर लोकांमध्ये समाधान व्यक्त केलं जातं आहे. त्याच पद्धतीनं की देशाचे यशस्वी लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या विकासाच्या योजना दिल्लीमध्ये बसून ज्या राबवल्या की समाजातील शेवटच्या घटकाला केंद्रबिंदू मानून ज्या विकासाच्या योजना केंद्रामध्ये लागू झाल्या, ज्या योजना राज्यामध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्या योजना महाराष्ट्र शासनाने घेतल्या, या सगळ्या योजना की आदरणीय आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी ह्या सगळ्या योजना आपल्या मतदारसंघाच्या निलंगा शहराच्या शेवटच्या माणसाला पर्यंत नेऊन पोहोचवण्याचं, त्यांना देण्याचं आणि त्यांना मदत करण्याचं काम भैया साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळं मी तुम्हाला आता सांगितलं ना की शौचालय झाले, पाणी पुरवठ्याचा प्रश्न मिटलेला आहे, निलंगा स्वच्छ आहे, सगळ्या गोष्टी म्हणजे घरकुल त्याला मिळालेल्या आहेत. ज्या ज्या शासकीय योजना आहेत, अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा फुले असेल, अण्णासाहेब पाटील असतील, ह्या ज्या वेगवेगळ्या महामंडळ आहेत, महामंडळाच्या माध्यमातून, बचत गटाच्या माध्यमातून ह्या सगळ्या योजना या आपल्या निलंगा शहरातल्या सर्वसामान्य शेवटच्या घटकाला देण्याचं काम भैयासाहेबांनी केल्यामुळं भैयासाहेबाबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रेम, जिव्हाळा आणि सहानुभूती आहे. त्यामुळं आम्ही प्रचार केल्यानंतर कुठेही आम्हाला काही वाटलं नाही. आता विकास ही नावाची गोष्ट अशी आहे की ती सतत चालणारी प्रक्रिया आहे.
बरोबर बरोबर.
काय सतत चालणारी प्रक्रिया आहे. आज नाल्या पूर्ण, नाल्याचं काम शहरामध्ये पूर्ण झालेलं आहे. रस्त्याचं जे काम आहे की रस्त्याचं काम देखील चालू झालेलं आहे. फक्त अंडरग्राऊंड जे वॉटर हे चालू आहे, आपलं ड्रेनेजचं काम चालू आहे. त्या अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या कामासाठी थोडंफार खोदकाम झालेलं आहे, हा पण ते काम देखील लवकरात लवकर चांगल्या प्रतीचं. पण हे केव्हाचं कारण काय की भविष्यात देखील निलंगा शहरातल्या एकाही लहान मुलाला, वयोवृद्ध माणसाला, कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही पद्धतीची रोगराई होणार नाही यासाठी हे अंडरग्राऊंड ड्रेनचं काम चालू आहे. भविष्यात आपल्या भविष्याचा विचार करून भैयासाहेबांनी चालू केलेलं आहे.
बरोबर.
आणि तुम्ही विचार म्हणत असाल, मी असं म्हणेन की भैयासाहेबांनी निलंगा शहरातून जे हायवे आहेत, आपण आज बघता, या आपण आपला आता बघतो आपण हैदराबाद, औराद हे जे जातं ना भालकी न्यूट्रो मार्गे जाणारा रस्ता आहे, आता हा रस्ता तयार झालेला आहे. थोड्या दिवसामध्ये आता हा रस्ता असाच लांबजाना मार्गे जाण्याचा देखील प्रस्ताव भैयासाहेबांनी ठेवलेला आहे. आदरणीय देशाचे रस्ते वाहतूक मंत्री गडकरी साहेबांनी त्याला मान्यता देखील दिलेली आहे. हे काम सुरू होणार आहे, ते लवकरात लवकर सुरू होईल.
ते पण काम सुरू होणार लवकरच.
कारण तुम्ही बघितला की गडकरी साहेबांनी सांगितलं की तात्काळ त्याला मान्यता देतो आणि ते काम चालू करतो. त्यानंतर किल्लारीवरून किल्लारीवरून की हा जो रस्ता आहे हा देखील हायवे रस्ता आपल्या निलंगा शहरातून येणार आहे. म्हणजे निलंगा शहर हे प्रत्येक हायवेशी जोडलं जाणार आहे. अशा पद्धतीचं काम भैयासाहेबांनी चालू केलेलं आहे. भविष्यात देखील अशाच पद्धतीने काम भैयासाहेबांनी करतील ही आम्हाला खात्री आहे. जे भैयासाहेबांनी विकासाचा गाडा जिथपर्यंत आणला आहे तिथून पुढे घेऊन जायची जबाबदारी आता नवीन अध्यक्ष असतील, नगरसेवक असतील यांच्यावर सोपवली जाणार आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार सर.
नमस्कार सर, धन्यवाद सर. आपण आमची मुलाखत घेतला त्याबद्दल आपलं लाख लाख धन्यवाद सर.
धन्यवाद सर.